नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना याचं कारण काय? मित्रांनो, आपण या ठिकाणी बघितलं, अनेक जण या ठिकाणी म्हणतात की काँग्रेसने 60 वर्षामध्ये काय केलं. जे आज देशामध्ये पदावरती पंतप्रधान म्हणून काम करतायत त्यांना मी सांगू इच्छितो की काँग्रेसने काय केलंय. 4.5 वर्षामध्ये तुम्ही काहीच केलेलं नाही. काँग्रेसच्या मनमोहन सिंग सरकारने जे केलं त्याचं फक्त उद्घाटन तुम्ही करताय, मला भूमिपूजन करताना तुम्ही काय या ठिकाणी दिसलेलं नाही. हेच काँग्रेसने या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी लोकांची दिशाभूल करत देशामध्ये हे मंडळी सत्तेमध्ये आली, मोठमोठी आश्वासनं दिली. श्रद्धाताईंनी या ठिकाणी सांगितला, पाढा वाचून दाखवला. आज या ठिकाणी नोटबंदी केली, सर्वसामान्य माणसाचं कंबरडं या ठिकाणी मोडलं. माझ्या या ठिकाणी महिला भगिनी बसल्यात. आज या ठिकाणी नोटबंदीच्या माध्यमातून पहिला फटका हा गरीब माणसाला बसलाय. आज अनेकांचे या ठिकाणी जवळजवळ 100 बळी या नोटबंदीमध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले. मित्रांनो, मी आपल्याला सांगेन की भगिनी या ठिकाणी असताना आज मुलांचं कुठं लग्न असेल, मुलांचं शिक्षण असेल, कोणाचं आजारपण असेल, यासाठी कुठेतरी थोडेफार पैसे त्यांनी त्या ठिकाणी बाजूला ठेवलेले असायचे. क्षणामध्ये होत्याचं नव्हतं झालं. त्या ठिकाणी माननीय पंतप्रधान आले आणि त्यांनी सांगितलं आजपासून 500 आणि 1000ची नोट बंद, तिचा कागद झाला. आज इतकं दुःख या ठिकाणी झालं लोकांना की आज या ठिकाणचा अशा पद्धतीचा दुर्दैवी निर्णय हा भारताची इकॉनॉमी, अर्थव्यवस्था खाली करण्यामध्ये या मंडळींनी या ठिकाणी कामकाज त्यांचं सुरू केलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, सरकार आल्यानंतर प्रत्येक मंत्री अत्यंत वाचाळ पद्धतीने या ठिकाणी बोलत होता. मी चव्हाण साहेबांना सांगू इच्छितो की जशी छत्रपती शिवरायांची ही राजधानी आहे, तसं बाबासाहेब आंबेडकरांनी याच चवदार तळ्याच्या पिण्याचं पाणी आज सर्व माणसांसाठी खुलं केलं गेलं आणि म्हणून जगामध्ये या महाडचं नाव इतिहासामध्ये नोंदलं गेलं. ज्या मनुवाद्याने एक अत्यंत लिखाण, गलिच्छ पद्धतीचं लिखाण बहुजन समाजाच्या बाबतीमध्ये लिहिलं होतं, त्याच्यामधून कुणीही सुटलेला नव्हता. त्याची होळी करण्याचं काम या ठिकाणी क्रांतीभूमीवरती केलं गेलं 25 डिसेंबरला. आणि म्हणून या ठिकाणच्या या प्रत्येक भूमीला अतिशय इतिहासाची साक्ष आहे. आणि अशा साक्षीच्या ठिकाणी आज मी आपल्याला सांगू इच्छितो, यांच्या मोदी सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये अनंत हेगडे नावाचे केंद्रीय मंत्री यांनी सांगितलं गेलं, आम्ही सत्तेमध्ये आलेलो आहोत, कामापेक्षा या देशाची घटना बदलायला आलेलो आहोत. मी त्यांना सांगू इच्छितो, बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्माचा विचार करून या ठिकाणचा अनुयायी बांधला गेलाय, जगातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय दिला. अरे तुमचा काय, तुमचा बाप जरी वरून आला तरी ह्या घटनेला कोणी हात लावू देऊ शकणार नाही. राहुल गांधींच्या नेतृत्वाखालचं या ठिकाणी असणारा काँग्रेस पक्ष इतक्या बलाढ्य पद्धतीने लढतोय. मी आपल्याला सांगू पाहतो की आज बघितलं तुम्ही देशाचं चित्र, राहुल गांधींना ज्या पद्धतीने हिनवलं, पप्पू पप्पू म्हणून तुम्ही या ठिकाणी सांगितलं, पण आज तो पप्पू तुम्हाला 3 राज्याची निवडणूक असो, गुजरातमध्ये घाम फोडत या ठिकाणी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलेला आहे की राहुल गांधी पप्पू नाही, परम पूज्य म्हणून या काँग्रेस पक्षाचा आधारस्तंभ आहे आणि त्यांनी या देशामध्ये पुन्हा काँग्रेस पक्षाचा झंझावात या ठिकाणी आणून दाखवलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, आज जर का या संपूर्ण महाराष्ट्रातलं सरकार आपण बघितलं गेलं, काय चाललेलं आहे? दोन मांजरांचा, दोन बोक्यांचा या ठिकाणी चाललेला खेळ, फक्त लढाई. याने सांगायचं तू तू मैं मैं, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतोय. अरे आता काय शिल्लक राहिलं होतं? भारतीय जनता पक्ष 50 वर्ष एकच नारा, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. त्यांच्यातून शिल्लक राहिलं होतं म्हणून आमचे या ठिकाणी उद्धवजी ठाकरे कुठं निघाले? अयोध्येला. आता ह्यांच्या जुन्या विटा शोधायला गेले होते की नवीन विटा घेऊन गेले होते आणि नवीन मंदिर बांधण्याच्या बाबतीमध्ये घोषणा केल्या गेली. मी या ठिकाणी असणाऱ्या माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो, हे दोघेही महाचोर आहेत. तुम्ही या ठिकाणी चुकून कुठेतरी या ठिकाणी या परिसरामध्ये कुणीतरी शिवसेना मानणारा माझा मुस्लिम बांधव या ठिकाणी असेल, या ठिकाणी शिवसेना जाते म्हणजे काय जाते? ज्या वेळेला त्या ठिकाणी राम मंदिर बांधायला जाते म्हणजेच बाबरी मशिदीवरती हातोडा तोडायला जाते. याचा अर्थ तुम्ही समजून घेतला पाहिजे आणि या जातीवादी शक्तीला या भूमीमधनं तुम्ही गाडून टाकली पाहिजे. हा माझा तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणाची विनंती राहणार आहे. आज आपण चित्र पाहतोय, युती होणार नाही होणार हे सगळे छुपे आहे. यांची युती 100% होणार आहे. हे एकमेकाशिवाय जगू शकत नाहीत. महाराष्ट्रामध्ये ह्यांनी काही केलेलं नाही. आज तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांची कर्जमाफी काय चित्र आहे? कुठल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं? आज ऑनलाईननी शेतकऱ्याने जर का अर्ज भरला असता तर निश्चितपणे महाराष्ट्र मोकळा झाला असता. अहो, ऑनलाईन म्हणजे या ठिकाणी पैसा द्यायचा नाही, लोकांची फसवणूक करायची आणि जेणेकरून त्या ठिकाणी अर्ज येणार नाहीत आणि ही तिजोरी पूर्णपणे या ठिकाणी रिकामी झालेली, आपली अब्रू जाणार नाही ह्यासाठी केलेली ऑनलाईनची पद्धत होती. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन, अशोकरावजी चव्हाण साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते, प्रत्येक निर्णय महत्वाकांक्षी होता. प्रत्येक बाबतीमध्ये त्यांनी घेतलेला निर्णय मी आपल्याला सांगेन, आमचं दुर्दैव अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर ज्या पद्धतीने आम्ही कामाला सुरुवात केली होती आणि त्यांचा दुर्दैवाने त्या ठिकाणी राजीनामा घ्यावा लागला. आज ह्या चौदार तळ्याच्या सौंदर्यीकरणासाठी जे सौंदर्यीकरण केलेलं आहे ते काँग्रेसच्या राजवटीत झालं. आणि याच्यानंतर देखील आम्ही 25 कोटीचा प्रस्ताव तयार केला होता की ओझोनाईज सिस्टीम मध्ये सुवर्ण मंदिर याच्या धर्तीवरती चौदार तळ्याचं सौंदर्यीकरण आपण या ठिकाणी करणार होतो. पण आज 450 वर्ष झाली. एकीकडे सांगितलं जातं छत्रपती शिवरायांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये आम्ही भूमिपूजन केलंय, मोदींनी सुरू केलं जाईल, सुरू झालेलं तुम्हाला पाहायला मिळतंय. अरे कोण तो विनायक बेगडे? हा मराठ्यांचा नेता कधी झाला? आणि तो त्या ठिकाणी जातो आणि माझ्या खेडचा एक पोरगा ज्याचं लग्न होऊन 6 महिने नाही झाली त्याला त्या ठिकाणी जलसमाधी लाभली गेली. अत्यंत खोटारडे हे लोक. बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू मिलमधलं या ठिकाणी असणारं स्मारक हे कोणी सुरू केलं? काँग्रेसच्या सरकारने. पृथ्वीराज चव्हाण त्या ठिकाणी होते. वस्त्र उद्योग खात्याची संपूर्ण परवानगी आपण काँग्रेस पक्षाने मिळवली. आज काय परिस्थिती आहे त्या ठिकाणी? काही त्या ठिकाणी काम होऊ शकलेलं नाही. आणि म्हणून ही पूर्णपणे छत्रपतींच्या नावाने मतं मागणारी माणसं, छत्रपती हे फक्त यांचं भागभांडवल आहे. बाबासाहेब आंबेडकर असतील या ठिकाणी, दलित असेल, मुस्लिम असेल, हा नंबर 1चा यांचा शत्रू आहे. आणि म्हणून ही मंडळी काही करू शकणार नाही. उद्या जर का तुम्हाला न्याय पाहिजे असेल तर या ठिकाणी पुन्हा काँग्रेस पाहिजे आणि पुन्हा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करण्यासाठी अशोकराव चव्हाण हेच उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही कामकाज केलं पाहिजे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कोकणामध्ये नक्कीच या ठिकाणी असणारा प्रभाव शिवसेनेचा आणि अन्य पक्षाचा या ठिकाणी असेल. एक काळ ह्या संपूर्ण कोकणामध्ये काँग्रेसचा नंबर 1चा पक्ष होता. अगदी पनवेलच्या टोकापासून जर का बघाल तर सावंतवाडीच्या टोकापर्यंत काँग्रेस पक्षाचे सगळे आमदार या ठिकाणी होते. खासदार बॅरिस्टर अंतुले साहेब, त्यांचा हा जिल्हा, ते या ठिकाणी खासदार होते. हे हुसेन दलवाई नाही, दुसरे हुसेन दलवाई निवडून आलेले दोन वेळचे खासदार या ठिकाणी या मतदारसंघाचे होते आणि आता आपल्याला तिसरे हुसेन दलवाई या ठिकाणी मिळाले. मला सांगायचं असं की आज जो जातीयवाद या ठिकाणी दाखवला जातो, अरे बॅरिस्टर अंतुले सारखा एक मुसलमान माणूस, त्याला देखील माझ्या बहुजन समाजाने या ठिकाणी उचलून धरलं, राज्याचा मुख्यमंत्री केलं, केंद्राचं या ठिकाणी मंत्री केलं. आम्ही कधीही जातीवादी नव्हतो. आज या ठिकाणी काय दाखवलं जातंय? मुस्लिम या भारताचा नंबर 1चा शत्रू आहे असं चित्र निर्माण केलं जातं. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, 450 वर्षापूर्वीचा इतिहास आठवा. छत्रपती शिवरायांच्या आरमारामध्ये सर्व जाती आणि सर्व धर्म होता. 18 पगड जाती होत्या, 12 बलुतेदार होते आणि छत्रपती शिवरायांचा त्या काळामध्ये मुस्लिमांवरती दांडगा विश्वास होता आणि म्हणून छत्रपतींचा बॉडीगार्ड हा मुस्लिम होता, हे यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण आज जाती जातीमध्ये या ठिकाणी तेढ निर्माण करायची. आणि म्हणून मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो, आज राहुल गांधींचा करिश्मा कोण कमी करू शकत नाही. परवा दुबईला झालेली सभा आपण बघितलं. एखाद्या देशाचा पंतप्रधान गेला आणि त्या ठिकाणी एवढे NRI लोक जमले, मी समजू शकतो. पण एका पक्षाचा नेता त्या ठिकाणी जातो आणि पंतप्रधानाचं रेकॉर्ड त्या ठिकाणी ब्रेक केला जातो. हीच परिवर्तनाची लादी बाहेरच्या देशात दिसते, ही भारतामध्ये सुरू झालेली आहे. सुप्त असणारी 4.5 वर्षाची मोदी लाट, ही लाट आता ओसरलेली आहे आणि आता काँग्रेसची लाट जी येईल ती याच्या 100 पटीने येईल. तुम्हालाच लक्षात येणार नाही की नक्की या ठिकाणी काय घडलेलं आहे. आणि म्हणून देशात आणि राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार येण्यासाठी आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहा. माझ्यावरती तुम्ही सगळे प्रेम करता, मला मदत करत असता. आज या ठिकाणी असणारी नगरपालिका, संपूर्ण कोकणामध्ये असणारा झंझावात, महाराष्ट्रामध्ये असणारी शिवसेना भाजपची सत्ता, एकीकडे सत्ता, एकीकडे पैसा, एकीकडे गुंडगिरी, एकीकडे अधिकाऱ्यांच्यावरती दबाव आणि अशाही परिस्थितीमध्ये अशोकराव चव्हाण साहेब तुम्ही आलात. तुमचा पायगुण नेहमीच आमच्यासाठी फलदायी असतो. तुम्ही या ठिकाणी आलात, नगरपालिकेचा शुभारंभ केलात आणि संपूर्ण कोकणामध्ये एकमेव नगरपालिका चांगल्या फरकाने ह्या ठिकाणची निवडून आणण्यामध्ये आपण यश मिळवू शकलो. साहेब, आम्ही याच्यावरती थांबलो नाही. जो तुम्ही प्रसिद्ध केलेला जाहीरनामा होता, तो जाहीरनामा 5 वर्षासाठी होता. 5 वर्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही 2 वर्षामध्ये 80% कामं पूर्ण करून टाकलेली आहेत. आज स्वच्छतेमध्ये भारतामध्ये एकूण 4000 नगरपालिकांनी भाग घेतला होता आणि स्वच्छ अभियानामध्ये 4000 नगरपालिकामध्ये मला अभिमान वाटतो की महाडच्या नगरपालिकेने देखील भाग घेतला होता आणि पहिल्या 50 नगरपालिका त्याच्यामधनं निवडायच्या होत्या, त्यात महाडचा क्रमांक हा 14वा भारतामध्ये आला आणि 5 कोटीचं इनाम त्या ठिकाणी मिळालं.
आणि म्हणून या ठिकाणी तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आताही स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतलाय आणि नंबर 1 देशामध्ये नंबर येईल या दृष्टिकोनातून वाटचाल करतोय. साहेब, आमच्या लोकांना खंत एवढीच आहे, शहर स्वच्छ झालं म्हणजे आमचं ग्रामीण भाग स्वच्छ झाला असं नाही. माझ्या मुलगी आज या ठिकाणी नगराध्यक्ष, या माझ्या आलेल्या भगिनी तिला भेटायला जातात, ते सांगतात हे शहर इतकं सुंदर स्वच्छ झालंय, प्रत्येक घरामध्ये तुम्ही डस्टबिन दोन दोन त्या ठिकाणी दिल्यात, आमच्या गावामध्ये कधी मिळणार? माझ्या मुलीने त्यांना बसवलं, त्यांना चहा दिला आणि असंच सांगितलं की आबांना तुम्ही आमदार केलं म्हणजे मला माणिक जगतापांना तुम्ही आमदार केलं की गावागावामध्ये तुम्हाला हे परिवर्तन या ठिकाणी झालेलं दिसणार आहे. ह्याचं कारण एवढंच आहे साहेब, हा दऱ्याखोऱ्यांचा असणारा प्रदेश, आज छत्रपती शिवरायांचे या ठिकाणी प्रत्येक असणारा मावळा पण आज उपेक्षित आहे. गावामध्ये जाण्यासाठी रस्ते नाहीत, गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना नाहीत. या ठिकाणी जवळजवळ 80% एसटीचे रूट बंद झालेले आहेत आणि म्हणून दयनीय अवस्थेमध्ये शेतकरी या ठिकाणी वंचित आहे. आज कुठल्याही प्रकारची जी कारखानदारी आमच्या या ठिकाणी आली, त्या कारखानदारीची परिस्थिती काय? पूर्णपणे केमिकल झोन आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या लोकांना प्रचंड असे आजाराचे प्रमाण वाढलेत, या ठिकाणी कॅन्सरचे प्रमाण वाढलेले आहेत. कारखानदार एवढे मुजूर आहेत आणि या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी यांना लोकांच्या आरोग्यापेक्षा आपल्या मुलाचा, आपल्या कुटुंबाचा आणि भंगाराचा व्यवसाय हाच फार महत्वाचा वाटतोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जर का या लोकांना न्याय द्यायचा असेल तर उद्याच्या काळात साहेब तुम्ही मुख्यमंत्री होणं ही आमची गरज आहे. तुम्ही या ठिकाणी जर का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या ठिकाणी झाल्यानंतर या महाड तालुक्याला न्याय मिळू शकेल. आणि ह्या ठिकाणी मी सांगतो, आलेली जनता ही मनापासून आलेली. आज सकाळपासून 11 वाजल्यापासून हे लोक या ठिकाणी बसलेले आहेत, हे भावनेने प्रेमाने आणलेले आहेत. ही कुठली काय अशा प्रकारची नाही. महाडची सभा ही प्रत्येक वेळेला उत्स्फूर्त असते. महिलांची लक्षणीय उपस्थिती बघितल्यानंतर आम्हाला या ठिकाणी वाटतं की नक्कीच या ठिकाणी क्रांती घडणार आहे, कारण क्रांतीची बीज ही प्रत्येक वेळेला महिलांच्या रूपाने झाली. स्वर्गीय इंदिराजींनी आपल्याला देशामध्ये आज जे उत्तम प्रकारचं राज्यकारभार दाखवलं. आज एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आज सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे. सुभाषचंद्र बोसजींचा त्यावेळेला नारा होता, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की दोन गोष्टी या ठिकाणी जुळल्यात की त्यांनी आझादीसाठी त्यावेळेला लढाई केली होती आणि आजच आम्ही येत असताना आम्हाला माहिती मिळाली की आमच्या नेत्या प्रियांका गांधी यांची अखिल भारतीय काँग्रेसच्या सरचिटणीसपदी आता नुकतीच या ठिकाणी निवड झालेली आहे आणि महिलांसाठी खुशखबर आहे. आणि मी या निमित्ताने एवढंच सांगेन की तुम कांग्रेस को वोट दो, मैं तुम्हें भाजपा सरकार से आजादी दूंगा.
ही घोषणा करत आपण प्रत्येकाने या ठिकाणी गेलं पाहिजे. आज देशाला भाजप मुक्तची गरज आहे. अरे, ज्यांनी काँग्रेस मुक्त करण्याची भाषा केली, काँग्रेस आयुष्यामध्ये मुक्त होऊ शकत नाही, हा गांधीजींचा विचार आहे. या ठिकाणी आम्ही रक्ताचे पाट वाहिलेले आहेत. या ठिकाणी यांच्या कुटुंबातला कोणी गेलेलं नाही. हे भगोडे लोकांनी आम्हाला या ठिकाणी शिकवायचं आणि म्हणून तुम्ही प्रत्येकाने खूणगाठ बांधा. जर का आपल्याला या ठिकाणी चांगला डेव्हलपमेंट करायचे असतील तर या ठिकाणी काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे की जाती धर्मांना प्रत्येकाला बरोबर घेऊन या ठिकाणी उत्तम प्रकारचं काम करत असतो. वेळ खूप झाला असल्या कारणाने मला खूप काही मुद्दे या ठिकाणी मांडायचे, परंतु त्या मुद्द्याला स्पर्श न करता माझ्या कार्यकर्त्यांचं, या ठिकाणी आलेल्यांचं मनापासून मी स्वागत करतो, सर्व नेत्यांचं मी स्वागत करतो आणि मी नेत्यांना एवढंच सांगेन की साहेब, ह्या कोकणावरती थोडं जास्त लक्ष द्या. या ठिकाणी थोड्या लोकांना असं वाटतं की आमची मक्तेदारी आहे. अहो, ही मूळ जे आता असणारे काही कुठला पक्ष असेल त्याच्यात गेलेली माणसं कोण आहेत? ज्या खेडमध्ये तुमचं स्वागत झालं त्या गावातले मंत्री हे जे आता महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहेत ते काँग्रेसच्या एका नेत्याच्या गाडीवर ड्रायव्हर होते. हा इतिहास आहे. मी काय कोणाचं नाव घेत नाही. प्रत्येक माणूस जो आज वेगवेगळ्या शिवसेनेत आणि ह्याच्यामध्ये आहे, हा प्रत्येक ह्या पक्षात गेलेला आहे. आणि म्हणून मी सांगतो, तुम्ही काँग्रेसच्या आमच्यासारख्या बहादर कार्यकर्त्यांना शक्ती द्या. हे संपूर्ण कोकण तुम्हाला काँग्रेसमय केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. आज या ठिकाणी जी काही सरकार निर्णय घेत आहे, जाता जाता मी एकच सांगेन की बॅरिस्टर अंतुलेंना आम्ही या ठिकाणी अतिशय वंदनीय मानतो. त्याचं कारण आहे, आज या रायगडचा, या कुलाब्याचा रायगड करण्याचं महान काम अंतुले साहेबांनी केलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर संजय गांधी निराधार योजना अंतुले साहेबांनी राबवली, कुणालाही मिटवता आली नाही. आणि त्याच्यानंतर केंद्रीय आरोग्यमंत्री झाल्यानंतर पल्स पोलिओ ही योजना त्यांनी राबवली आणि आज भारत 100% पल्स पोलिओ मुक्त आहे. ही अंतुले साहेबांची देणगी आहे. आणि म्हणून अंतुले साहेबांच्या जिल्ह्यामध्ये कुणीही कितीही प्रयत्न केला तरी कुणीही या ठिकाणी काँग्रेसला संपवू शकत नाहीत. मला विलासराव देशमुखांचं एकच वाक्य आठवतं, काँग्रेस हा अथांग महासागर आहे आणि ह्या अथांग महासागरासाठी जर का कोण काँग्रेस संपवण्याची भाषा करत असेल ते संपतील, पण काँग्रेस कधी संपणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि त्यानंतर मराठवाड्याची सूत्र साहेब तुम्ही हातात घेतलेली आहात. महाराष्ट्रातली जनता आशेने तुमच्याकडे पाहते. उद्याच्या काळात या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार 100% येईल अशी खात्री बाळगतो. पुन्हा एकदा स्वागत करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.